पद्धती काय आहे? भूतजात वंदोनी म्हणजे प्रत्येक प्राणी मात्राला भूतजात वंदोनी, प्रत्येक प्राणी मात्रामध्ये भगवान परमात्माच आहे अशा पद्धतीची भावना धरून मग त्याला शरणागत होणं, मग ही भूतजात वंदोनी ही पद्धत आहे. काय आहे? भूतजात वंदोनी. तुकाराम महाराजांनी भूतजात असं म्हटलेलं आहे बरं का, म्हणजे प्रत्येक भूतात भगवंत आहे. ज्याप्रमाणे ज्ञानोबारायांनी म्हणावं की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. प्रत्येक भूतात भगवंत आहे. मला सांगा, भूत म्हणजे काय? म्हणजे जे जे भेटे भूत असं असेल तर भूत म्हणजे काय? हा सगळ्यात पहिला आणि प्राथमिक प्रश्न आहे. भूत म्हणजे नेमका काय? एका एका व्यक्तीनं फार चांगला अर्थ सांगितला होता, म्हणजे त्याला चांगला म्हणावं की काय ते मी थोडंसं विपर्यासानं बोलतो बरं का. तर म्हटलं भूत म्हणजे काय? आमच्या संतांनी भूतात पण देव बघायला शिकवलंय म्हटले, असा अर्थ केला होता. तसा अर्थ नाही आहे. भूत म्हणजे काय आहे? भूत शब्दाचा अर्थ भूत असा होत नाही, भूत योनी असा त्याचा अर्थ होत नाही. भूत शब्दाचा अर्थ होतो ज्याची ज्याची निर्मिती पंचमहाभूताच्या पंचीकरणातून झालेली आहे त्याला भूत म्हणतात. ऐका, पंचमहाभूताच्या एकत्रित येण्यानं जे काही पंचमहाभूत आहेत की नाही त्या सगळ्याच्या एकत्रित येण्यातून जे जे काही ज्याचे ज्याचे अंश असतील या सगळ्या मिलित अंशापासून त्याच्या पंचीकरणातून एकत्र झालेल्याच्या माध्यमातून जो पदार्थ निर्माण होतो त्याला आपल्याला भूत असं म्हणता येतं. म्हणजे पंचमहाभूतापासून निर्मिती असेल म्हणून त्याला भूत म्हणायचं. आपली सगळ्याची निर्मिती कशापासून आहे? पंचमहाभूतापासूनच आहे. मग आपण सगळे कोण? बिंदास म्हणा, कीर्तनात घाबरायचीच गरज नाही. आपण सगळे कोण आहोत? भूतच आहोत. मी गमतीनं म्हणत असतो तसं पण अलीकडची माणसं आणि भूतं यात फार फरक राहिलेला नाही. जवळजवळ सारखीच आहेत बघा, जवळजवळ सारखी आहेत. पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी रात्री भूतं जागायची. मला वाटतं हे वाक्य जरा तपासून बघितलं तर बरं होईल तुम्ही. पूर्वीच्या काळी रात्री भूतं जागायची, अलीकडची भूतं पण कन्फ्यूज आहेत की आपली वेळ कुठली, आपली वेळ कुठली. कारण आत्ताच्या वेळेला भूतांची वेळ पण माणसांनीच घेतली आहे. ते रात्री साडेतीन चार वाजेपर्यंत तुम्ही फक्त मोबाईल उघडून बघा, ती ऑनलाईनच असतात, ती ऑनलाईनच असतात कधी पण उमी बा. हा, फक्त काकड्याची वेळ झाली की झोप लागते, मग गुड नाईट. काकड्याची वेळ झाली तोपर्यंत सगळे ऑनलाईन असतात. म्हणजे काय आहे, हे सगळे भूतच झाले की नाही? मला म्हणायचं आहे पूर्वीच्या काळी असं होतं, अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्ध रात्र खाय. त्या आत्ताच्या काळामध्ये रात्र गणिले ते अर्ध मोबाईल खाय, असं झालंय. जेवढं अर्ध सगळं मोबाईल घेऊन जातं. वापर करू नये असं माझं मत नाही, पण अलीकडच्या काळाला सगळ्यात जास्त घातक कुठलं यंत्र असेल तर ते मोबाईल आहे. घातक. भारताच्या तरुणांची ज्ञानाची पातळी कमी होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे मोबाईल ठरलंय. तुम्ही ध्यानात घ्या. हा, वाढवायचंच म्हटलं तर तुम्हाला वाढवता पण येतं. नाही, मोबाईलचा वापर वाईट आहे कोणी सांगितलंय, वाईट आहे हे कोणी सांगितलंय? मोबाईलसारखा चांगला यंत्र कुठलाच नाही महाराज, चांगला यंत्र कुठलाच नाही. अरे आमच्याकरता तर एवढा चांगला यंत्र आहे, अर्धी ओवी जरी पाठ असेल तरी अख्खी ओवी गुगल मिळवून देतं. अर्धी तुमची तुम्ही अर्धीच टाकायची, आम्हाला पूर्ण पाहिजे ना, अर्धी ओवी गुगलवर टाकली ना तरी पूर्ण मिळवून देतं ते पूर्ण. अरे अर्धी नाही, एक शब्द जरी तुम्हाला माहिती असेल ना तरी त्या शब्दाच्या दहा ओव्या तुम्हाला तेच मिळवून देईल. काय वापर करायचा ते तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. चांगला वापर करावा, मोबाईलचा चांगला वापर करावा. अजिबात वापर करू नये असं नाही, परंतु अजिबात जर तुम्हाला वापर करता येत नसेल तर तुमच्यासारखे ज्ञानी तुम्हीच. मी खरं बोलतो, मोबाईल तुम्हाला वापरता येत नसेल तर तुम्ही सगळ्यात हुशार आहात, सगळ्यात हुशार आहात. आज बारावीचा निकाल लागलाय, तुम्ही निकालाची असलेली टक्केवारी पाहा ना. निकालाची टक्केवारी म्हणजे निकालात जो पहिला आलाय त्याची टक्केवारी पाहू नका, एकूण तुम्ही टक्केवारी पहा, दिवसेंदिवस कमी का व्हायला लागली आहे. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे मोबाईल आहे. आणि जो वापरत नाही ना, मी खरंच सांगतो, जो मोबाईल वापरत नाही तो सगळ्यात शहाणा. मोबाईल वापरत नाही तो सगळ्यात शहाणा. मी दोन हजार सोळाचा इंजिनिअरिंगचा पासआउट आहे. दोन हजार सोळाला माझी इंजिनिअरिंग पूर्ण झाली अहिल्यानगर जिल्ह्यातूनच. त्याच्यानंतर माझ्यासोबत असलेला एक कॅन्डिडेट, म्हणजे माझ्यासोबत ज्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केली की नाही, त्यानं त्याच्यानंतर सात वर्षांपर्यंत अभ्यास केला. सात वर्ष, दोन हजार सोळाच्या नंतर बरं का, सात वर्षांपर्यंत अभ्यास केला. आणि दोन हजार बावीस साली, दोन हजार बावीसला पी एस आय झाल्यानंतर त्याची पहिली पोस्टिंग आमच्याकडे मुंबईतच. मुंबईत पोस्टिंग झाली म्हणून भेटायला बोलवलं, मी भेटायला गेलो आणि त्याला सहज म्हटलं, अरे भेटायला आलो तर कमीत कमी इंस्टाग्रामचा I D तरी सांग. तो म्हटला माझा इंस्टाग्रामवर अकाउंटच नाही. तुम्ही ऐकताय ना? तो म्हटला इंस्टाग्रामवर अकाउंट नाही, फेसबुक म्हणजे काय ते मला माहितीच नाही. फेसबुक त्याला माहिती नाही, इंस्टाग्राम त्याला माहिती नाही, म्हणून तो तिथं आहे. माहिती असलेले सगळे इथंच आहे.